सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवरती क्लिक करायला विसरू नका.
अहो ताई, तुम्हाला बोलले होते ना, साईराम इलेक्ट्रॉनिक्स मध्ये एकदम धमाकेदार ऑफर चालू आहे.
हो का?
ते इथेच तर आहे.
अरे, मला तर खूप खरेदी करायची आहे.
इथे फ्रीज, टीव्ही, इन्व्हर्टर बॅटरीज आणि वॉशिंग मशीन आणि आटा चक्की यावर आकर्षक बक्षिसे मिळत आहेत.
मी ऐकलं इथे लकी ड्रॉ मध्ये इलेक्ट्रिक बाईक पण मिळते, हे खरं आहे का?
हो ग, एकदम खरंय. इथे बक्षीस म्हणून त्रेचाळीस इंचेसचा स्मार्ट टीव्ही सुद्धा मिळतोय.
खरं?
आणि इथे तिसरे बक्षीस मध्ये फ्रीज सुद्धा मिळतोय.
अरे वा, छानच की.
आणि इथे चौथे बक्षीस वॉशिंग मशीन सुद्धा मिळतंय. आणि गिरणीचे चक्कर मारायचा तर प्रश्नच संपला. बक्षीस म्हणून आटा चक्की सुद्धा मिळते.
अगं, पण ही ऑफर कधीपर्यंत आहे?
ही ऑफर तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत आहे आणि हा लकी ड्रॉ सोडत आहे अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस. तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा पण उपलब्ध. आमची खरेदी तर झाली.
आता तुमच्या खरेदीचं काय? आत्ताच भेट द्या साईराम इलेक्ट्रॉनिक अँड बॅटरीजला.
पत्ता: खरेदी विक्री संघ, व्यापार संकुल, नगर मनमाड road, Rahuri.
Saidham hospital test tube baby centre,
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. चारचाकी वाहनानं दुचाकीला कट मारला असता दुचाकीवरील तरुण खाली पडला, तेव्हा त्यानं गाडी नीट चालवता येत नाही का असं विचारलं असता आरोपीने सिद्धांत तनपुरे या तरुणाला शिवीगाळ करून लाकडी दांडा आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण केली आहे. राहुरी येथील गुंजाळ नाका इथे एक नोव्हेंबर रोजी रात्रीच्या सुमारास ही घटना घडली आहे. सिद्धांत लक्ष्मण तनपुरे हा तरुण राहुरी येथील वाघाचा आखाडा इथे राहतो. सिद्धांत तनपुरे एक नोव्हेंबर रोजी रात्री साडेसातच्या दरम्यान संगमनेर इथून राहुरी इथे मोटरसायकलीवरती येत होता, तेव्हा राहुरी येथील गुंजाळ नाका एच पी पेट्रोल पंपाच्या समोर रोडचं काम सुरू असल्यानं वन वे होता, तेव्हा समोरून चारचाकी गाडी आली. त्या गाडीनं सिद्धांत तनपुरे यांच्या दुचाकीला कट मारल्यानं तो खाली पडला. त्यामुळे सिद्धांत तनपुरे यानं त्या चारचाकी गाडीमधील व्यक्तींना नीट गाडी चालवता येत नाही का असं विचारलं. त्याचा त्यांना राग आल्यानं सदर गाडीमधील आरोपीने सिद्धांत तनपुरे या तरुणाला शिवीगाळ करून लाकडी दांडा आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण केली, तसेच दुचाकीचे नुकसान केलं. तसेच आम्ही तुझी फिर्याद देऊ, आम्ही तुला कट मारलेला नाहीये, तुला काय करायचं ते करून घे, तू आमचे सोनं काढून घेतलं आहे अशी फिर्याद देऊ असं बोलून त्यांनी जीवे मारण्याची धमकी दिली. घटनेनंतर सिद्धांत लक्ष्मण तनपुरे या तरुणानं राहुरी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. त्या फिर्यादीवरून आरोपी अनिल दगडू पावटे, पूनम अनिल पावटे, कर्नल अनिल पावटे, संदीप दगडू पावटे, मिलिंद सुरेश गांधी, या पाच जणांवरती गुन्हा दाखल करण्यात आलाय. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.